माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, नवरात्र जागर, नवरात्र देवीचे गाणे. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन देते. घराला येते आणि आई दर्शन देते. पहिल्या रात्रीला विघ्न दूर करते. पहिल्या रात्रीला विघ्न दूर करते. दूर करते आणि दुःख समजून घेते. दूर करते आणि दुःख समजून घेते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन देते. दुसऱ्या रात्रीला आई शक्ती ती देते. दुसऱ्या रात्रीला आई शक्ती ती देते. शक्ती ती देते आणि दान आपल्याला करते. शक्ती ती देते आणि दान आपल्याला करते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन देते. घराला येते आणि आई दर्शन देते. तिसऱ्या रात्रीला आई बुद्धी ती देते. बुद्धी ती देते आणि बुद्धी आपली बनविते. बुद्धी ती देते आणि आपल्याला बुद्धी ती बनविते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. अंबा घराला येते आणि दर्शन ती देते. अंबा घराला येते आणि आपल्याला दर्शन ती देते. चौथ्या रात्रीला आई विद्या ती देते. चौथ्या रात्रीला आई विद्या ती देते. विद्या ती देते आणि अनविद्या बनविते. विद्या ती देते आणि विद्वान आपल्याला बनविते. विद्या ती देते आणि विद्वान आपल्याला बनविते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आणि देवी दर्शन देते. घराला येते आणि देवी दर्शन ती देते. पाचव्या रात्रीला आई ज्ञान ती देते. पाचव्या रात्रीला आई ज्ञान ती देते. ज्ञान ती देते आणि कीर्ती महान बनविते. दान ती देते आणि कीर्ती महान ती बदलते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. सहाव्या रात्रीला आई माया लावते.
दहाव्या रात्रीला आई माया ती लावते. माया लावते नि भक्तावर प्रेम करीते. माया लावते नि भक्तावर प्रेम करीते. रडू नको बाळा अंबा घराला येते. रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. सातव्या रात्रीला आजार दूर करीते. सातव्या रात्रीला आजार दूर करीते. आजार दूर करीते आणि शरीर निरोगी बनविते. आजार दूर करीते आणि शरीर निरोगी बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते. रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आणि देवी दर्शन ती देते. घराला येते आणि आई दर्शन देते. आठव्या रात्रीला धन संपत्ती देते. आठव्या रात्रीला धन संपत्ती देते. संपत्ती देते आणि आपल्याला धनवान बनविते. संपत्ती देते आणि आपल्याला धनवान ती बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते. रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. नवव्या रात्रीला इच्छा पूर्ण करीते. नवव्या रात्रीला इच्छा पूर्ण करीते. इच्छा पूर्ण करीते आणि आपल्याला आशीर्वाद देते. इच्छा पूर्ण करीते आणि आपल्याला आशीर्वाद देते. रडू नको बाळा अंबा घराला येते. रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. घराला येते आणि आई दर्शन ती देते. रडू नको बाळा अंबा घराला येते. रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आणि ती दर्शन ती देते. घराला येते आणि दर्शन ती देते. भवानी माता की जय. धनई पुणे माता की जय.